या सगळेजण मस्त जेवण करायला.
खूप छान आहे वांग्याची भाजी. हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता वाजले आहे सव्वा सहा आणि मी चालली आहे मावशीच्या घरी. आज आहे ना मावशीच्या घरी जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे. सर्व नातेवाईक फॅमिली आलेली आहे. मला जायला जरा उशीरच होतोय कारण मिस्टर आत्ता शेतातून आलेले आहे. मग आता मी निघते थोड्या वेळात. तर चला आजचा व्हिडिओ पण स्किप न करता बघा. सर्व फॅमिली तुम्हाला आजच्या व्हिडिओ व्हिडिओमधून नक्कीच दिसेल आणि जागरण गोंधळाचा कार्यक्रम पण एन्जॉय करा. मावशीचं घर माझ्या घरापासून पंधरा वीस मिनिटाच्या अंतरावरतीच आहे. लोंढे गल्लीमध्येच राहते मावशी आणि अजून दोन मावशी त्या पण तिथेच राहिला आहे. आल्या आल्या तुम्हाला बाप्पा दाखवते. मावशीच्या घरात पण गणपती बाप्पांना स्थापन केलेलं आहे आणि मावशीचं देवघर खूप सुंदर मस्त केलेलं आहे. तर देवांची सर्व काही पूजा झालेली आहे. मावशीला देवांची पूजा करायला खरंच खूप आवडतं आणि देवघर पण त्यांनी आत्ता नवीनच बनवलेलं होतं. छान मस्त झुंबर लावलेलं आहे वरती. आणि इकडे ही छोटी छोटी मुलं खेळत आहे. मावशीची नात आरू ती पण खेळते. आले आले आले. काय सांगते माझी धावपळ तुला माहिती का?
लवकर यायचं.
हा ना, दिवा लावलेला नाही. मावशीचं घर आहे. याआधी पण तुम्ही बऱ्याच वेळेस पाहिलेलं आहे. मावशीचा परिवार. नैवेद्य भरून झाले का? चहा पाणी चालू आहे. इकडे ओटी भरण्याचं काम सुहासिनींचं चालू आहे. काय तरी आवर, तुझं आवरलं नाही वाटतं. बरं बरं. घरामध्ये एखादा कार्यक्रम असला ना तर आमच्याकडे सर्व पाहुणे नातेवाईक येतात, त्यामुळे मग भरपूर आवाज असतो, गोंधळ होतो. आता मी दुसऱ्या मावशीच्या घरी आलेली आहे, जवळच राहते ती पण. आई, आईच्या बहिणी, मावशीच्या मुली, माझ्या सर्व बहिणी इथेच गप्पा मारत बसलेल्या होत्या. मावशीला आहे ना मावशीच्या मुलाने खूप सुंदर साडी घेतलेली होती, बॉटल ग्रीन कलरची पैठणी. तर सर्वांना खूप आवडली. मी पण बघत होते, म्हटलं चला तुम्हाला पण दाखवू. साडी म्हटलं ना तर प्रत्येक स्त्रीचा जिव्हाळ्याचा आणि आवडीचा विषय असतो. तर मावशीने साडी नेसली होती, खूप छान दिसत होती तिला. बाहेर गोंधळी पण आलेले होते, तर ते ना पूजेची मांडणी करताय. ही पूजेची मांडणी ना ओट्यावरतीच करतात घराच्या समोर. लहानी बहीण जया पण आलेली होती आणि बाहेर खूप गरम होत होतं म्हणून बाजूला आहे ना कूलर लावलेले आहे. वडिलांनी ना दोन फोटो आणलेले आहे, खंडेराव महाराजांचा आणि तुळजाभवानी आईचा फोटो. तर दोन ठिकाणी चौरंग ठेवलेले आहे ना, त्यावरती दोन्ही बाजूला आहे ना पूजा करायची असते.
साडी ब्लाऊज पाय बाई.
इथं सिन्नरला ही साडी भेटत होती, पण आम्ही ओझरला खास गाडी ड्रायव्हर घेऊन साडी घेण्यासाठी गेलो होतो. एवढी राग आहे म्हातारपणात साडी घालायची.
कितीची आहे?
साडेपाच हजाराची. पाय तू पाय.
खूप छान आहे, मस्त दिसते. मग
गेला होती का ते सांगा.
एकदम हलकी.
म्हणून मी म्हणलं मी पहिले कधी दिसू शकते.
हलकी आहे ना एकदम. ब्लाऊज वर डिझाईन पण छान आहे ना.
साडीमध्येच ब्लाऊज होतं तर त्यावरती खूप छान मस्त डिझाईन होती. गळ्याच्या भोवती पण अशी बॉर्डर होती. देवघरामध्ये ना दिवा विझलेला होता, पंखा चालू आहे ना त्यामुळे दिवा विझतो. तर मामी ना दिवा लावते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला रोशनी आणि मामी पण दिसल्या. सर्व फॅमिली आलेली होती. सर्वजण इकडे हॉलमध्ये बसलेले. संध्या, अरुणाक्का, साक्षी, प्रियंका सर्वजण बसलेले दिसताय, गप्पा मारताय. भारती मावशीची सून गायत्री, तिने पण छान मस्त साडी वेअर केलेली होती, तिचंही आवरलेलं होतं. आणि मुलगा पृथ्वी, तर त्याला आहे ना कपाळी गंध लावायची सवय आहे, त्याला आहे ना आवडतो, तर तो पण त्याचा आवरत होता, तो पण छान दिसत होता. त्याचं मोबाईलचं शॉप आहे पेठेमध्येच. आणि हे बघा पूजा आणि ऋतू पण आत्ताच आलेले आहे. त्या पण आल्यानंतर बसल्या, त्यांच्यासोबत त्यांच्या सासूबाई पण आलेल्या होत्या. जागरण गोंधळाच्या पूजेची सर्व काही बाहेर मांडणी झालेली होती. आमच्याकडे जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाला आहे ना गव्हाची कडकणी असते ना ती पण करतात. सर्व पूजेची तयारी झालेली होती. पृथ्वी आणि गायत्री पण आता पूजा करतील. आणि आपली अंशू बघा कशी बसलेली आहे, खूप शांत शांत बसलेली होती. अर्चना नाही दिसत कारण तिला प्रॉब्लेम होता ना, त्यामुळे मग ती माहेरी गेली होती. हा जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे ना लग्नाचा आहे, म्हणजे पृथ्वीचं लग्न आहे ना कोरोनामध्ये झालं, त्यावेळेस खूप साध्या सिंपल पद्धतीमध्ये कमी लोकांमध्ये त्याचं लग्न झालं होतं, ते पण शेतात झालं होतं. तर त्यावेळेस आहे ना त्यांना जागरण गोंधळाचा कार्यक्रम काही करता आला नाही आणि ते राहूनच गेलं. देवाचं ओझं असतं ना, ते जर राहिलं ना तर मग आपल्याला अडचणी येतात, सर्व कामांमध्ये काही ना काही संकट येतात. त्यामुळे मग त्यांनी आता जागरण गोंधळ करायचं ठरवलं. हे जागरण गोंधळ आहे ना त्याच्या लग्नाचं चालू आहे. लग्नाच्या आधीच आमच्याकडे जागरण गोंधळाचा कार्यक्रम होत असतो, पण आता त्यावेळेस नाही करता आला म्हणून आत्ता करतोय. इथे ना देवाची परडी असते ना ती भरताय वाटतं तांदळाने, ते गोंधळी सांगताय ना तसं ते करताय. आणि दोघे जण आहे ना जोडीनेच बसलेले आहे. आता पाटावरती पण इथे पूजा मांडणी करतील.
याआधी पण तुम्हाला खूप वेळा जागरण गोंधळाचा कार्यक्रम मी दाखवलेला आहे. तर त्यामध्ये ना ही लोखंडी साखळी असते ना, खूप जाड जूड दणकट असते ती, त्याची एक कडी तोडावी लागते. म्हणजे आमच्याकडे म्हणतात लंगर तोडणे. तर ज्यांचं जागरण आहे त्यांनाच ते तोडावं लागतं. रात्रभर जागरण केल्यानंतर सकाळी पहाटे हा लंगर तोडला जातो आणि जो चांदीचा गेट आहे ना गोंधळीच्या हातामध्ये, तर तो आहे ना गळ्यामध्ये टाकतात.
माझ्या रामाला ये माझ्या रामा, अरे रामा, अरे रामा.
बाहेरच्या ओट्यावरती पण भरपूर पाहुणे बसलेले होते आणि घरामध्ये पण पूजाच्या सासूबाई, आजी सासूबाई पण आलेल्या होत्या, त्याही बसलेल्या होत्या. आता सर्वजण आरती करताय तर उभे राहिलेले सर्वजण. पाचपावली करण्याच्या आधी ना आरती केली जाते इथे आणि त्यानंतर मग थोड्या संत्रावरती जाऊन तिथे पूजेची मांडणी करून पुन्हा तिथे पण आरती केली जाते. तर आता इथे सर्वजण उभे आहे, आरती केल्यानंतर मग निघतील. तर सर्वांनी पूजेचं ताट, नैवेद्य, दिवटी, बुदली हातात घेतलेलं आहे आणि घरापासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरतीच जावं लागतं. जिथे मंदिर असेल किंवा मग नदीचं ठिकाण असेल अशा ठिकाणी जातात आणि तिथे ना मग गाईच्या शेणाने थोडंसं सारवलं जातं, त्यावरती पूजेची मांडणी करावी लागते. आपल्या देवघरामध्ये चांदीचे टाक असतात ना देवांचे, तर ते सर्व टाक आपल्याला न्यावे लागतात आणि या ठिकाणी मग पाच दगडं आहे ना ते स्वच्छ धुवून घेतात छोटे छोटे आणि त्यावरती मग पूजा केली जाते. चांदीचे टाक पण ठेवले जातात. तर लोक भरपूर आलेले होते, कारण आमच्याकडे कोणताही कार्यक्रम असो नातेवाईक फॅमिली जवळ राहतात, तर मग सर्वजण येतात. इथं पण ही सर्व पूजा करायला ना एक तास लागतो. देवांना नैवेद्य अर्पण केली, पूजा झाली, त्यानंतर आता आरती होईल. सर्वजण पूजा करतात. मावशी आणि काका पण पूजा करताय. काकांना काही खाली बसता येत नाही कारण त्यांचं पायाचं ऑपरेशन झालेलं आहे ना, त्यामुळे मग वाकूनच त्यांनी पूजा केली. मावशीची सर्व सासरची फॅमिली पण आलेली आहे, तिच्या मागे उभी आहे, तर त्यांनी सर्वांनी पण पूजा केली. आणि बाजूला इथे तुम्हाला महात्मा फुले स्कूल दाखवते, तर तिथेच माझं शिक्षण झालेलं आहे. त्या स्कूलसमोरच ही सर्व काही पूजेची मांडणी झालेली होती आणि आता आरतीला पण सुरुवात झालेली आहे. तर सर्वात आधी पृथ्वी आणि गायत्री आरती करताय.
मावशीची मोठी जाऊबाई आणि मोठे दीर त्यांनी पण आरती घेतली. आधी सर्व घरातले भाऊबंद फॅमिली असतात ना, ते आरती घेतात, नंतर मग बाकीचे पाहुणे. आता मावशीची मुलगी तेजू आणि तिचे मिस्टर त्यांनी पण आरती घेतली. मावशीच्या सासूबाई आहे ह्या, तर त्यांनी पण इथे आरती केली.
खंडेराव महाराज की जय. हे सावकाळ्या झालं तुमच्या.
सर्व पूजा झाल्यानंतर मोठ्या तांब्याच्या गडव्यामध्ये दूध, गोमूत्र आणि पाणी एकत्र केलेलं असतं. त्याने पाच फेरे मारायचे असतात. घरातली फॅमिली असते ना, तेच पाच फेरे मारतात आणि बाकीचे जण सर्वजण दर्शन घेतात. अशा प्रकारे हा सर्व काही पाच पावलीचा कार्यक्रम असतो ना देवाचा, तो झालेला आहे. त्यानंतर आता सर्वजण घरी निघतील, म्हणजे मावशीच्या घरी, आणि तिथे जाऊन देव नाचवतील. गोंधळाच्या कार्यक्रमाला आहे ना सर्वजण टॉवेल टोपी आणतात. ज्यांचा कार्यक्रम असतो ना त्यांना टॉवेल टोपी टाकतात. तर दादू म्हणजे माझ्या मावशीचा मुलगा आणि त्याचा काकांचा मुलगा दोघेजण उभे आहे इथे आणि बाजूला काका पण आहे. तर सर्वांनी त्यांच्यावरती टॉवेल टोपी टाकली. टॉवेल टोपीचाच मान असतो गोंधळाच्या कार्यक्रमाला. आणि घरामध्ये सुवासिनींना पण जेवायला बसवलेलं होतं. जेजुरी केल्यानंतर आपण तुळजापूरच्या भवानी आईला पण जातो ना, तर मग तिच्या नावाने म्हणजे आपल्या कुलदेवीच्या नावाने नऊ सुवासिनी आणि एक गाडी वाहन, एक कुमारिका असं बसवावं लागतं. त्यांच्यासाठी पुरणपोळीचा स्वयंपाक करतात आणि बाहेर पण दुसरा स्वयंपाक केलेला आहे, डाळ भात चपाती सगळ्या वांग्याची भाजी, तर तोही वाढला जातो. मामी पण सर्वांना वाढत होत्या. गायत्री सर्वांना हळदी कुंकू लावून ओटी भरून देत होती. आमच्याकडे सुवासिनींचा कार्यक्रम आहे ना सकाळी पण होतो, संध्याकाळी होतो, पण बऱ्याच वेळेस संध्याकाळीच करतात, कारण सकाळी सर्वजण कामात बिझी असतात. त्यामुळे असं काही नाही की संध्याकाळीच हा कार्यक्रम करतात. अंशूला भूक लागलेली होती तर तिला कुरडई पापडी डाळ भात दिलेला होता खायला. घरामध्ये आता सर्व सुवासिनी जेवायला बसलेल्या होत्या. गायत्रीने सर्वांची खणा नारळाने ओटी भरली आणि बाहेर पण सर्व पाहुणे ना जेवायला बसलेले होते. मंडप दिलेला होता, खुर्ची टेबल आणलेल्या होत्या सर्वांसाठी. ऋतू पण सर्वांना वाढते इथे. चला आता आम्हाला पण जेवायचं होतं तर बाहेरच गेलो आम्ही. तिकडे मस्त स्वयंपाक होता, तर आता जेवायला बसलेलो आहे. पूजा, मी, संध्या, मिस्टर, दाजी आम्ही सर्वजण जेवतोय. मामा सर्वांकडे लक्ष देत आहे, कोणाला वाढलंय कोणाला वाढलं नाही, सर्व का काही देखरेख ते करताय उभे राहून.
या सगळेजण मस्त जेवण करायला. खूप छान आहे वांग्याची भाजी.
आडवा तिरका उभा कुठे धरती कॅमेरा.
अगं असे ते आले पाहिजे ना.
खूप छान स्वयंपाक आहे. माझी आवडती वांग्याची भाजी आहे आज. चार वांगे खाल्ले.
आमचं सर्वांचं जेवण झालं. थोडीशी गर्दी कमी झाली कारण आधी ना खूप जास्त गर्दी होती. काकांना टॉवेल टोपी टाकली मिस्टरांनी आणि त्यानंतर मग आम्ही ना जरा वेळ बाजूला ओट्यावरती इथे कूलरसमोर बसलो कारण खूप जास्त गरम होत होतं. आमचं सर्वांचं जेवण झालेलं होतं. बऱ्याच वेळेस आम्ही तिथे बसलो. जागरणाचा कार्यक्रम आहे ना अकराच्या पुढे सुरू होतो आणि मी काही तिथे थांबले नाही रात्रभर, कारण मला दुसऱ्या दिवशी खूप सारे मसाले पण बनवायचे होते आणि जागरण केल्यानंतर मग खूप थकल्यासारखं होतं ना, तर मग मी घरी निघून आली. पण आज मावशीच्या घरचा हा सर्व काही कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.